राजस्थानच्या भूमीतून आज वीज क्षेत्रासाठी एक नवा अध्याय लिहिला जात आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. राजस्थानच्या बांसवाडा इथून आज पंतप्रधानांनी 90,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या वीज क्षेत्राशी संबंधित विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं. त्यानंतर झालेल्या सभेत ते बोलत होते. एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणात ऊर्जा प्रकल्पांची पायाभरणी होणं हेच सिद्ध करणारं आहे की भारत विजेपेक्षाही अधिक गतीनं प्रगती करतो आहे. विशेष म्हणजे त्यात सर्व प्रदेशांचा समावेश आहे, असं पंतप्रधान म्हणाले. सौर ऊर्जेपासून ते अणुऊर्जेपर्यंत सर्व क्षेत्रात भारत आपली उत्पादन क्षमता वेगानं वाढवत आहे, असंही त्यांनी सांगितलं. तंत्रज्ञान आणि उद्योगांच्या आजच्या युगात विकासाची गाडी ऊर्जेच्या इंधनावरच चालते. मात्र काँग्रेसच्या काळात ऊर्जेचं हे महत्त्व लक्षात घेतलं गेलं नाही. आम्ही सत्तेवर आल्यावर देशातल्या 2.5 कोटींपेक्षा अधिक घरात पहिल्यांदा वीज पोहोचवली, असं त्यांनी सांगितलं. 21व्या शतकात ज्यांना विकास करायचा आहे त्यांना वीज उत्पादन वाढवावंच लागेल, त्यातही स्वच्छ ऊर्जेवर भर द्यावा लागेल. हे लक्षात घेऊनच भारत स्वच्छ ऊर्जेच्या क्षेत्रात मोठी गुंतवणूक करतो आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
21वीं सदी में जिस देश को तेज गति से विकास करना है, उसे अपने यहां बिजली उत्पादन बढ़ाना ही होगा और इसमें भी सबसे सफल वही देश होंगे जो स्वच्छ ऊर्जा यानी क्लीन एनर्जी में आगे रहेंगे. इसलिए हमारी सरकार स्वच्छ ऊर्जा के अभियान को एक जन आंदोलन बनाकर काम कर रही है.
पीएम कुसुम योजनेअंतर्गत देशभरातल्या शेतकऱ्यांना सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळते आहे. ही त्यांच्यासाठी खूप मोठी बचत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. आदिवासींनीही विकासाच्या प्रवाहात सामावून घेण्यात आलं आहे. सरकारनं केलेल्या जीएसटी सुधारणांचा लाभ मध्यम वर्गाला आणि गरिबांना मिळतो आहे. आम्ही देशाला कराच्या जंजाळातून मुक्त केलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी वंदे भारतसह 3 रेल्वेगाड्यांना हिरवा झेंडा दाखवला. तसंच 15,000 युवकांना त्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली. पंतप्रधानांनी एकूण 1,22,100 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं. यात ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, सौर ऊर्जा यासह रस्ते आणि जलविषयक योजनांचा समावेश होता.